Lokneta News Maharashtra, आवाज मनामनांचा, प्रतिनिधी जनसामान्यांचा.
दिघी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक बापू ढेरे यांची पिंपरी- चिंचवड पोलीस मुख्यालयामध्ये बदली झाली असून त्यांच्या जागी नव्यानं रुजू झालेले प्रमोद वाघ यांनी दिनांक 23 सप्टेंबर रोजी वरिष्ठ पोलीस निरीक्षक पदाचा पदभार घेतला आहे. दिघी पोलीस ठाण्याला एक कर्तव्यदक्ष अधिकारी मिळाल्यानं या भागातील नागरिक समाधान व्यक्त करत असून त्यांचे सर्वत्र जोरदार अभिनंदन करण्यात येत आहे. 1998 साली महाराष्ट्र राज्य पोलीस सेवेत दाखल झालेले प्रमोद वाघ हे गेली 27 वर्षांपासून अत्यंत कर्तव्य दक्षतेनं आपले सेवाकार्य बजावणारे अधिकारी अशी त्यांची ओळख आहे. यापूर्वी त्यांनी पुणे शहरात अनेक महत्त्वाच्या ठिकाणी आपली सेवा बजावत उल्लेखनीय कामगिरी केली आहे. आपल्या सेवा काळात त्यांनी अनेक गुंडांशी दोन हात करत तर कधी प्रेमानं समजावून सांगत अनेक गुन्हेगारांना ठिकाणावर आणण्याचं उल्लेखनीय कार्य केलं आहे. त्यांनी पुणे शहरातील विविध पोलीस ठाण्यात आपल्या नावाचा एक वेगळा असा दबदबा निर्माण केलाय. चाकण येथील वाहतूक विभागाची जबाबदारी सांभाळताना आपला उल्लेखनीय कार्याचा ठसा उमटवला आहे. ते दिघी पोलीस ठाण्यात रुजू होताच पोलीस ठाणे हद्दीतील नागरिकांनी मोठ्या उत्साहानं त्यांचं स्वागत करत जोरदार अभिनंदन केलंय. दिघी पोलीस ठाण्याचा पदभार हाती आल्यानंतर त्यांनी या भागातील गुन्हेगारी मोडून काढण्याचा निर्धार व्यक्त करत कोणताही अनुचित प्रकाराला थारा देणार नसल्याचं लोकनेता न्यूज महाराष्ट्राशी बोलताना सांगितलंय. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokneta News Maharashtra चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.